Amravati जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी करीत युनायटेड फोरम वतीने गेल्या तेरा दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले होते. या दरम्यान धरणे आंदोलनाला शेतकरी संघटना, प्रहार संघटनासह अनेक संघटनेने पाठिंबा दिला. शनिवारी आंदोलनाचा तेरावा दिवस असल्याने संघटनेने थेट आंदोलनस्थळी राज्य सरकारची प्रतिकात्मक तेरवीचा कार्यक्रम संपन्न केला. या दरम्यान अनेकांनी तेरवीच्या भोजनाचा आनंद घेतला. याचा थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
एखाद्या इसमाचा मृत्यू झाला तर नातेवाईक तेरा दिवसानंतर तेरवी साजरी करतात. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाहू शकताय, प्रतिकात्मक तेरवीचा दिवस बेमुदत धरणे आंदोलन म्हणून युनायटेड फोरमच्या वतीने गेल्या तेरा दिवसापासून अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी करीत होते. आता तेरावा दिवस आहे आणि याच ठिकाणी आता युनायटेड फोरमच्या वतीने थेट महायुती राज्य सरकारचा तेरावा दिवस म्हणजे तेरवीचा दिवस प्रतिकात्मक कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. पाहू शकताय, थेट भोजनाला सुरुवात झालेली आहे. युनायटेड फोरमचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा पंक्तीमध्ये बसलेले आहेत. भोजनाला सुरुवात झालेली आहे. अमरावती जिल्हा ओला दुष्काळ घोषित करा ही प्रमुख मागणी गेल्या तेरा दिवसापासून युनायटेड फोरमच्या वतीने करण्यात आली होती आणि याच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. तेरवीचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. अलीम पटेल आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि काय मागणी आहे, आज तेरा दिवस प्रतिकात्मक काय करण्यात आलं आहे, और क्या बोलेंगे इस कार्यक्रम के बारे में?
तेरा दिन से हम लोग शेतकरी हक्कसाठी महाराष्ट्र आणि अमरावती ओला दुष्काळ नंतर आम्ही सतत बसलेलो आहोत. अमरावती जिल्ह्याला ते अपेक्षित जे अपेक्षित होता ते भेटला नाही. अमरावती जिल्हा आत्महत्याग्रस्त आहे. मागच्या दहा पंधरा दिवसात कमीत कमी दहा ते पंधरा आत्महत्या झालेली आहे आणि मागच्या पंचवीस वर्षा वर्षात पाच हजार तीनशे पंधरा आत्महत्या झालेली आहे आत्महत्या झालेली आहे. आम्हाला जे अपेक्षित होता ते काही भेटला नाही. महायुती सरकारची माणुसकी जी आहे ते खतम झालेली आहे, मेलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी बांधव आज हे जे आंदोलन आहे आता आमचं समापन आहे. तेरवा दिवस होता. तेरवीचा जेवण जे आहे महायुती सरकारसाठी आम्ही आज आज इथे जेवण दिलेलं आहे, ते आता सुरू आहे.
तेरवीचा कार्यक्रम म्हणजे केलेला आहे, तर तेरवी कार्यक्रम संपल्यानंतर मग आपलं आंदोलन संपणार का? नाही.
हे हे जे नालायक महायुती सरकार आहे हे शेतकऱ्यांना मारण्याच्या तयारीत आहे. काल जे तटपुंजी देऊन शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती टाकण्याचं काम केलं आहे दिवाळीच्या पूर्वी, आणि त्याच्यासाठी आम्ही काल कलेक्टर ऑफिसला चिल्लर, हे महायुती सरकार चिल्लर झालेलं आहे, चिल्लर वागणूक देऊन राहिले, चिल्लर झालाय. म्हणून या चिल्लर सरकारच्या विरोधात आम्ही चिल्लर फेकून, नोटा फेकून निषेध नोंदवलेला आहे. आणि हे महायुती सरकारचं तेरवीचं जेवण आहे. ह्या जगाचा पोशिंदा भारत भाग्यविधाता शेतकरी खूप मोठ्या मनाचा आहे. शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये तुम्ही माती टाकली, आम्ही एवढं मोठ्या मनाचे आहे, तुमच्या नावाचं महायुती सरकारच्या नावाचं आम्ही तेरवीचं जेवण देत आहे. ह्या जगाचा भारत भाग्यविधाता म्हणून आता हे आमचं समापन आहे. पण याच्या हे आंदोलन हे झाल्यानंतर आम्ही भगतसिंगाच्या मार्गाने या महायुतीच्या सरकारच्या शातकाळावर बसू, आम्ही शातकाळावर बसू आणि काय शेतकऱ्यांची ताकद आहे हे आम्ही या महायुती सरकारला दाखवून देऊ.
युनायटेड फोरमच्या वतीने तेरावा दिवस म्हणजे तेरवी महायुती सरकारची करण्यात आलेली आहे. पाहू पुन्हा आपण पाहू शकता की अमरावती शहरातील नागरिक, युनायटेड फोरम पदाधिकारी आणि कार्यकर्ते गेल्या तेरा दिवसापासून या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले होते. अमरावती जिल्हा दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी होती. आता पुनश्च कार्यक्रमाला त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे. पुन्हा भगतसिंगच्या वेगळ्या स्टाईलने आम्ही सुद्धा आंदोलन करणार असा इशारा थेट दिलेला आहे. कॅमेरामन सागर ताडेसह मी शुगारे, पाहत राहा Vidarbha Matadar, Amravati.